बॉलिवूड अभिनेता Saif Ali Khan हल्ला प्रकरणात पोलिसांना मोठं यश आलं. पोलिसांच्या हाती संशयिताचा एक नवीन फोटो लागला. या फोटोतल्या संशयिताची ओळख देखील पटलेली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. विशेष म्हणजे सैफच्या इमारतीच्या CCTVत कैद झालेला संशयिताचा चेहरा आणि आत्ताच्या नवीन फोटोतील चेहरा हा मिळता जुळता असल्याची माहिती आहे. त्यामुळे पोलिसांना या संशयिताचा ठाव ठिकाणा देखील माहिती असून लवकरच त्याला ताब्यात घेतल्या जाण्याची शक्यता आहे. Saif Ali Khan हल्ला प्रकरणात आता संशयिताचा नवीन फोटो समोर आला. हा फोटो मुंबईच्या पूर्व उपनगरातील असल्याची माहिती आहे. हा फोटो त्यावेळेचा आहे ज्यावेळेस संशयिताने मुंबईच्या पूर्व उपनगरात चोरी केली होती आणि त्याला स्थानिकांनी अटक केली होती. त्यानंतर संशयिताचे मानसिक स्वास्थ्य ठीक नसल्यानं स्थानिकांनी त्याला पोलिसांच्या हवाली न देता त्याला सोडून दिलं होतं. तसेच हा संशयित त्याच्या प्रत्येक चोरीत डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगून गुंगारा देण्याचा प्रयत्न करतो, अशी माहिती खास सूत्रांकडून समोर आली. दरम्यान आला पोलिसांच्या हाती आरोपीचा नवा फोटो लागला. या नवा फोटोतील व्यक्ती आणि सैफ इमारतीच्या CCTVमध्ये कैद झाला संशयित या दोघांचे चेहरे एकमेकांशी मिळते जुळते आहेत. त्यामुळे तोच संशयित असल्याचा पोलिसांना संशय आहे. या संशयिताने सैफवर हल्ला केल्यानंतर तो पळून गेला होता. त्यानंतर तो कपडे बदलून परिसरातच फिरत होता. या दरम्यान तो लकी नावाच्या हॉटेलच्या कॅमेऱ्यात कैद झाला. या संदर्भातील फोटो शुक्रवारी समोर आला. या फोटोत तो निळ्या रंगाच्या शर्टमध्ये दिसला होता. आता हा आरोपी बांद्रावरून नालासोपारा परिसरात पळून गेल्याची माहिती आहे. पोलिसांनी त्यानुसार आता आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात असेल अशी माहिती देण्यात येते. Saif Ali Khanवर हल्ला करणारा आरोपी हा त्यांच्या घरातील महिला मदतनीसच्या ओळखीतील असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. तिनेच आरोपीला घरात घेतल्याचाही अंदाज व्यक्त केला जात आहे. फॉरेन्सिक टीमने सैफच्या घरातून बोटांचे ठसे घेतले असून त्याच्या अहवालानंतर चित्र अधिक स्पष्ट होईल. सैफ राहत असलेल्या सद्गुरू शरण इमारतीचं पुढचं गेट उंच आहे. तिथे 24 तास कडक सुरक्षा व्यवस्था असते. मात्र त्यांच्या शेजारील इमारतीची सामायिक भिंत तुलनेने फारशी उंच नाही. सैफच्या इमारतीच्या मागची लोखंडी जाळी तुटलेली आहे. त्यामुळे तिथून हल्लेखोर आत शिरल्याचा अंदाज आहे. तो सैफच्या घरातील महिला मदतनीसला भेटण्यासाठी आला होता असा संशय व्यक्त केला जातोय. पर्यायाने तिनेच त्याला घरात घेतल्याचंही बोललं जात आहे. हल्लेखोर हा आसपासच्या इमारतीत काम करत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. आरोपीची महिला मदतनीस सोबत बाचाबाची झाली. त्याने तिच्या हातावर चाकूने वार केले. आवाज ऐकून सैफ तिथे गेला. त्यावेळी त्याने आरोपीला हटकलं. दोघांमध्ये जोरदार वादावादी झाली. झटापटीत आरोपीने सैफवर चाकूने वार केले. 6 वेळा वार झाल्यामुळे सैफ गंभीर जखमी झाला, तर मोलकरणीलाही दुखापत झाली. या हल्ल्याचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. सुरुवातीला चोरीचा अंदाज होता, मात्र आता त्याला नवीन अँगल मिळाला आहे. सैफला त्याचा मोठा मुलगा इब्राहिमने लीलावती रुग्णालयात नेला. तिथे त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून प्रकृती स्थिर आहे. मात्र तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सैफच्या तब्येतीची देखरेख करत आहेत.
सैफवर झालेल्या हल्ल्याला 2 दिवस उलटले आहेत, मात्र हल्लेखोर अद्याप मोकाटच आहे. त्यानंतर आता पोलिसांना संशयिताची ओळख पटलेली असून पोलिसांची पथकं त्याचा शोध घेत आहेत. या संशयिताची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. 11 डिसेंबरला पूर्व उपनगरातील एका इमारतीत त्याने घुसखोरी केली होती, त्यामुळे तो पकडला गेला होता. त्यावेळेस त्याचे काही फोटो समोर आले होते. इमारतीत घरफोडी करण्यासाठी आरोपीने 2 दिवस अगोदर रेकी केली होती. चोरी करण्यासाठीच जात असताना सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं. त्यावेळी आपण डिलिव्हरी बॉय असल्याची बतावणी त्याने केली. त्यासाठी त्यानं काही कागदपत्र दाखवली. त्यात कंपनीकडून देण्यात आलेल्या नियुक्तीपत्राचाही समावेश होता. पण त्याची अधिक चौकशी केली असता तो खोटं बोलत असल्याचं सुरक्षा रक्षक आणि रहिवाशांच्या लक्षात आलं. आपण आता पकडले जाणार याची भीती वाटू लागताच आरोपीने स्वतःला मारून घेण्यास सुरुवात केली. तो वेड्यासारखं वागू लागला. त्यामुळे तो मनोरुग्ण असावा अशी रहिवाशांची समजूत झाली. त्यामुळे त्यांनी त्याला सोडून दिलं. आरोपीच्या 11 डिसेंबरचे फोटो आता समोर आलेत. विशेष म्हणजे संशयिताला पकडण्यासाठी पोलिसांना एका बड्या व्यक्तीनं मदत केल्याची माहिती आहे. संशयिताला अद्याप अटक न झाल्यानं पोलीस त्या व्यक्तीचं नाव सांगण्यात तयार नाही.